नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना मानला जातो. भगवान शिवशंकरांचा हा सर्वात आवडता महिना आहे. श्रावण महिन्यात रिमझिम पावसाला सुरुवात होत असते. पुरेसे ऊन पडत नाही, तसेच वातावरण देखील ओलसर असते आणि हवा दमट असते. जास्त आजार पसरण्याचा धोका श्रावण महिन्यात असतो. श्रावणात मांसाहार का करू नये, आज आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्रावण श्रावण हा व्रतवैकल्यांचा महिना म्हणून पाहिलं जातं. श्रावणात जास्त सण येतात, व्रत केलं जातं. हा महिना पवित्र असतो म्हणून मांसाहार करू नये का, तर तसे नाही. श्रावण श्रावण महिन्यामध्ये पावसामुळे बॅक्टेरिया पसरण्याचा धोका जास्त असतो. बॅक्टेरिया मांसावर देखील असतात. श्रावणात फळे, हलका आहार घेतला जातो. या महिन्यातील पचनक्रिया कमकुवत असते. अनेक आजार पसरतात, ताप येत असतो. उपवास केल्यास शरीर डिटॉक्सिफाय होत असते. श्रावणातील ओलसर वातावरणात बॅक्टेरिया वेगाने वाढतात, शारीरिक आजार वाढतात, अनेक व्याधी उद्भवतात. यामुळे श्रावणात मांसाहार खाणं टाळावं. तसेच श्रावण महिना हा प्राण्यांच्या प्रजातींचा काळ मानला जातो. याच दिवसात माशांची वाढ होत असते. यामुळे देखील मांस न खाण्याचा सल्ला दिला जातो. आणि श्रावण महिन्यात मांस पचण्यास देखील जड पडते. यामुळे श्रावणामध्ये हलका आहार खाल्ला जातो आणि मांसाहार टाळले जाते, हे त्यामागचे खरे कारण आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.